मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलेल्या इच्छुकांच्या पक्षश्रेष्ठींसमोर आज मुलाखती घेण्यात आल्या आहेत. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी बारा तर नगरसेवकांसाठी सहासष्ट जणांनी उमेदवारीची मागणी केली. माजी आमदार राजन पाटील, सोलापूर पूर्व निवडणूक प्रमुख माजी आमदार राम सातपुते, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश चौरे, तालुकाध्यक्ष सतीश काळे, नगर परिषद निवडणूक प्रभारी सुशील क्षीरसागर यांच्या उपस्थितीमध्ये हॉटेल शुभममध्ये हा मुलाखती घेण्यात आला. यावेळी अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित असलेल्या नगराध्यक्ष पदासाठी शीतल सुशील क्षीरसागर तसेच शोभा सोनवणे, शुभांगी क्षीरसागर, यशोदा कांबळे, स्मिता कोकणे, सुनीता अष्टूळ, सारिका गायकवाड, साक्षी फडतरे, मनीषा फडतरे, वर्षा क्षीरसागर, सरिता सुरवसे, लक्ष्मी खंदारे आदी बारा महिला उमेदवारांनी पक्षाकडे संधी देण्याची मागणी केली आहे. तर दहा प्रभागामधून नगरसेवक पदासाठी सहासष्ट जणांनी उमेदवारीची मागणी केली असल्याची माहिती तालुकाध्यक्ष सतीश काळे व निवडणूक प्रभारी सुशील क्षीरसागर यांनी दिली आहे. राजन पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर इच्छुक उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं जुन्या आणि नव्यांचा मेळ घालत घराघरामध्ये कमळ पोचवून नगर परिषदेमध्ये कमळ फुलवणं यासाठी मोठी कसरत नेत्यांसह कार्यकर्त्यांना करावी लागणार आहे. पक्षाकडून अधिकृत उमेदवारी घोषित झाल्यानंतर अधिक चित्र हे स्पष्ट होणार आहे.